Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळगाव बसवंत येथील घागरनाला ओहळ येथील पानसरे वस्तीवरील ट्रान्सफॉर्मचा शॉक लागून मोर व बिबट्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. पिंपळगाव बसवंत शहरातील उंबरखेड परिसरात काही दिवसांपासून बिबट्याचा वावर होता. सदरचा बिबट्या पहाटेच्या सुमारास मोराच्या मागे लागला. बचावासाठी मोर ट्रान्सफॉर्मरवर जाऊन बसला, मात्र त्यास पकडण्यासाठी बिबट्या ट्रान्सफॉर्मरवर चढला. ट्रान्सफॉर्मचा बिबट्याच्या शेपटीला धक्का लागून व शॉक लागल्याने बिबट्याचा जागेवरच मृत्यू झालाय. तसेच मोराचा पण यात मृत्यू झालाय. बिबट्याचं वय हे जवळपास 9 वर्ष असून नर जातीचा बिबटा असल्याचं समजतंय. वन विभागाचे अधिकारी यांनी पंचनामा करून मोर व बिबट्या ताब्यात घेतले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.